नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सेवापूर्ती अर्थात रिटायरमेंटच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असताना दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन करत असताना सूत्रसंचालकानं काय बोलावं, तसेच त्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले पाहुणे आणि कार्यक्रमाच्या असलेल्या सत्कार मूर्तींना त्यावेळेस सूत्रसंचालकानं कशा पद्धतीनं कशा शब्दांच्या माध्यमातून निमंत्रित करावं आणि कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांचं स्वागत आणि सत्काराच्या प्रसंगी सूत्रसंचालकानं काय बोलावं याबद्दलचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. तरी तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया सेवा पूर्ती किंवा सेवा गौरव समारंभाच्या निमित्तानं दीपप्रज्वलन आणि प्रतिमापूजन करत असताना सूत्रसंचालकाने काय बोलावं. अत्यंत सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी आपल्याला विश्लेषण निवेदन कसं या ठिकाणी करावं अत्यंत कमी वेळेमध्ये. सूत्रसंचालकानं प्रथमतः असं बोलावं, प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात प्रकाशाने होत असते. हा प्रकाश अंधार दूर करून ज्ञान आणि सकारात्मकता आणि नवीन उमेदीचं प्रतीक असतो. दीपज्योती आपल्याला अंधकारातून प्रकाशाकडे नेण्याचं आणि सत्कर्माची दिशा दाखवण्याचं काम करत असते. प्रतिमा पूजन हे आपल्या संस्कारांशी आणि आपल्या श्रद्धेशी जोडलेलं असतं, ज्यामुळे कार्यक्रमाची सुरुवात खरं तर पवित्र आणि मंगलमय होत असते. हे निवेदकानं समजून घ्या. आणि या प्रसंगी आता सूत्रसंचालकाने काय बोलावं, या कार्यक्रमाची सुरुवात आपण पवित्र व मंगलमय विचारानं या ठिकाणी करणार आहोत. आजच्या सेवापूर्ती गौरव समारंभाच्या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि श्री गणेशांच्या प्रतिमेचं तसेच सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यासाठी मी माननीय त्या मान्यवरांचं नाव या ठिकाणी घेऊन आणि आदरणीय सत्कार मूर्तींचं नाव या ठिकाणी सूत्रसंचालकांना घेऊन त्यांना विनंती करतो, आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करावी अशी मी विनंती करतो. त्यांनी या शुभ कार्याचा मान स्वीकारावा. या प्रसंगी सूत्रसंचालकाने ही चारोळी वापरावी. प्रकाशाचा हा सुंदर सोहळा अंधाराला दूर करणारा, संस्कारांचा हा पवित्र वसा कार्यक्रमास देतो मंगल दिशा. ही चारोळी अत्यंत सोपी वापरावी. दोन सत्कार मूर्ती ज्या कार्यक्रमा कार्यक्रमाला आहेत ज्यांचा गौरव करणार आहोत आणि जे पाहुणे आहेत तर त्यांना या ठिकाणी सूत्रसंचालकानं कोणत्या शब्दामध्ये निवेदन करावं तर अत्यंत सोप्या भाषेत या ठिकाणी आपल्याला मी सांगतोय. सेवानिवृत्ती हा जीवनातील एक खास टप्पा असतो, जिथे आयुष्यभराच्या कर्तृत्वाचा गौरव केला जातो आणि नव्या प्रवासाची सुरुवात होत असते. आजचा हा कार्यक्रम आपल्या सत्कार मूर्ती, ज्या सत्कार मूर्तीचं नाव या ठिकाणी घेऊन यांचा सन्मान व गौरव आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आहे, ज्यांनी आपल्या कार्याने अनेकांना प्रेरणा आणि बळ दिले आहे. पाहुण्यांच्या उपस्थितीत हा पूजन सोहळा अधिक मंगलमय होतोय. आणि निवेदकानं या प्रसंगी काय बोलावं? आज आपण एका खास क्षणांचं साक्षीदार होत आहोत. आपल्या सत्कार मूर्ती सत्कार मूर्तीचं नाव या ठिकाणी घेऊन यांनी त्यांच्या जीवनातून सेवा आणि समर्पणाची अनोखी प्रेरणा दिलेली आहे. दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनासाठी मी पाहुण्यांचं नाव आणि सत्कार मूर्तींचं नाव घेऊन त्यांना विनंती करतो, कृपया आपण पुढे यावे. आणि या प्रसंगी सूत्रसंचालकांना ही चारोळी वापरा, प्रेरणादायी ठरेल नवीन पिढ्यांसाठी. सन्मानाचा हा क्षण पूजनीय होतो, स्मृतींच्या कप्प्यात कायमच राहतो, कायमच राहतो. आता तीन मान्यवरांचा सत्काराप्रसंगी सूत्रसंचालकानं नेमकं काय बोलावं तर आपण लक्षपूर्वक पहा, आपल्या वहीमध्ये लिहून घ्या. फूल जरी लहान असले तरी त्याचा सुगंध आसमंतात दरवळतो आणि प्रत्येकाला आपल्याकडे आकर्षित करत असतो. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीत असलेल्या एखादा सद्गुणही लोकांना आपल्याकडे खेचतो आणि त्यांच्या हृदयात आपली जागा निर्माण करतो. खरं तर इतरांच्या मनात स्थान मिळवण्यासाठी एखादा सद्गुण पुरेसा ठरतो, पण आपल्यासमोर असलेल्या मान्यवरांकडं तर असंख्य सद्गुणांचा खजिना आहे. अशा व्यक्तींचं स्वागत करण्याचं भाग्य आपल्याला लाभलं जात आहे, हे आपल्यासाठी खरोखरच अभिमानास्पद आहे. चला तर आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सन्मान करतोय. या कार्यक्रमाच्या प्रसंगी आदर्श माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय संजयराव यादव यांचा सन्मान आजच्या कार्यक्रमाचे संयोजक आणि या सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब जाधव यांच्या शुभहस्ते होत आहे. अशा रीतीनं सूत्रसंचालकानं मान्यवरांच्या सत्काराच्या प्रसंगी अशा रीतीनं सूत्रसंचालकाने बोलावं. तर अत्यंत महत्त्वाची असणारी माहिती, जी माहिती आपल्याला प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपयुक्त ठरेल, ही माहिती या ठिकाणी देण्याचं काम प्रयत्न मी केलेला आहे. तरी पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना या निमित्तानं सांगतो की निवेदक विठ्ठल पवार हा महाराष्ट्र राज्यातील सूत्रसंचालक निर्माण करणारा आणि सूत्रसंचालकास घडवणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल आहे. तरी माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे, कृपया निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल आणि आपल्याला सूत्रसंचालन कोणत्याही कार्यक्रमाचं करायचं असेल तर फक्त आणि फक्त तुम्ही निवेदक विठ्ठल पवार हाच यूट्यूब चॅनल पहा आणि आपल्याला सर्वतोपरी माहिती, मार्गदर्शन या चॅनलच्या माध्यमातून मोफत, निस्वार्थ आणि निरपेक्ष भावनेनं या ठिकाणी होत आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांची रजा घेतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.